A check.
आपण पाहत आहोत Shri शिवछत्र गाथा
Check one two. A A check.
शस्त्र प्रदर्शन. आपल्यासोबत आहेत.
A check. A A A check one two two.
संतो मी Santosh चंदने, श्री शिवशस्त्र गाथा या प्रदर्शनाअंतर्गत ऐतिहासिक शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन इथं भरवण्यात आलेलं आहे.
A check.
या प्रदर्शनामध्ये प्रत्यक्ष महाराजांचं जे असलेलं समकालीन चित्र जे ब्रिटिश लायब्ररीमध्ये जे डच चित्रकारांनी काढले, त्यांनी मराठ्यांचा राजा असं प्रत्यक्ष त्यात डच भाषेत लिहिले आहे.
A check. Check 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 check. A check.
ते समकालीन चित्र आणि महाराजांच्या हातात जे काही शस्त्र दिसतं त्यामध्ये पट्टा, मराठा धोप आणि दुसरं कट्यारी, म कट्यारी अशा पद्धतीने महाराजांचे शस्त्रसज्ज असलेला हा फोटो आपण प्रदर्शनात बघत आहात.
थोडं मोठ्याने बोला.
महाराजांची काय जी काही शस्त्र होती, विशेषतः जी धोप पद्धतीची तलवार ही साधारण घोडदळामध्ये वापरली जायची. अशी सरळ पात्याची अत्यंत विश्वासू आणि घातकी तलवार जिचा उल्लेख केला जातो ती मराठा धोप पद्धतीची तलवार.
Check. Check.
त्यानंतर आपण इथे विविध प्रकारचे भाले बघाल, त्याला संस्कृतमध्ये कुंत, अश्वकुंत, गजकुंत आणि
Check. A check.
हे हं.
पदाती कुंत असं या पद्धतीचे इथे भाल्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामध्येच अजून जे काही ॲडव्हान्समध्ये नंतर जे काही प्रगत शस्त्र होत गेली त्यामध्ये सांग, विटा, भाला आणि बर्ची हे चार प्रकारचे शस्त्र.
Check. Check one two. Check. A check.
आणि त्या अजूनच दुसरी पद्धती म्हणजे ज्याचे महाभारतापासून उल्लेख मिळतात असे शूल नावाचं शस्त्र, ते साधारण नंतर भगवान शंकरांनी त्यामध्ये चेंज केलं आणि त्यात अजून दोन शूल बसवले, म्हणजे त्रिशूल, द्विशूल आणि शूल अशा पद्धतीची शस्त्र. नंतर आपण काही इथं बघाल जे असं कुऱ्हाडीचे वेगवेगळे प्रकार, ज्याला असं पर्शियन भाषेत तबरसुद्धा म्हटलं जातं. भार्गवरामाचं जे प्रमुख असं शस्त्र आहे ते म्हणजे परशु, आणि त्या भार्गवरामालाच मग या शस्त्रांवर परशुराम म्हणून ओळखला जातो. ते असे परशु, नंतर बळी द्यायचे काही कुऱ्हाडी, पूर्वी जे काय बळी द्यायला लागायचे ते असं अंतर्वक्र किंवा मिशीवाली कुऱ्हाड, त्या कुऱ्हाडी आहेत. भाल्यांमध्ये अजून ज्याला आपण यती म्हणतो तर त्या पद्धतीचे दक्षिणेकडचे जे काय भाले आहेत, गजमुखी आणि हंसमुखी भाले त्या इथे आहेत. आणि ज्यामध्ये अत्यंत पूर्वी काळापासून किंवा आपण जे काय अनेक वेद ऐकतो त्यामध्ये धनुर्वेद जो प्रत्यक्ष एका शस्त्रांवर लिहिला गेला आहे ते असे धनुष्य बाण वेगळ्या जातीचे. अस्त्रांमध्ये ज्याचा उल्लेख आहे ते असे अस्त्रांमध्ये जे असं ते धनुष्य बाण, त्याला आदिवासी भाषेमध्ये तीरकामटी सुद्धा म्हटलं जातं. वेगवेगळ्या पद्धतीचे ते भाले आहेत. नंतर इथं बघाल तुम्ही काय ढाली आहे त्यामध्ये उंटाच्या कातडीची ढाल इथं प्रदर्शनात, दुसरे गेंड्याच्या कातडीची ढाल आहे. नंतर जे काय महारा महत्त्वाची काय शस्त्र होती फायर आर्म्समध्ये, त्यामध्ये तोफा आणि बंदुका ठासणीच्या त्याच्यामध्ये होत्या. तर त्यामध्ये तोफांमध्ये लागणारे दगडी गोळे आणि लोखंडाचे गोळे इथं प्रदर्शनात आहेत. नंतर ठासणीची बंदूक किंवा पिस्तॉल आणि तिला लागणाऱ्या बारूद दाण्या ह्या इथं आहेत. नंतर जे प्रत्यक्ष गोफण जी महाराजांनी उपयुक्त जी होती किंवा आपली जी काही उपलब्ध साधनं होती आणि त्यांचाच युद्धशास्त्रांमध्ये किंवा युद्धांमध्ये कसा उपयोग करून घेतला, ते अशी ही गोफण ज्या पद्धतीने गो असे दगड मारून आपण गोंडणे याच्यात ठेवून हिरकून मिळू शकता. आणि महाराजांनी प्रत्यक्ष तोरणाच्या किल्ल्यावर हे वापरून शत्रूला पिटाळून किंवा भागून लावलेले, म्हणजे असं एक अत्यंत घरामध्येच असलेले एक महाराजांनी शस्त्र वापरलेले गोफण. त्यानंतर तलवारी आणि ढालीचे वेगळे प्रकार. त्या मुठीमध्ये चाळीस प्रकारच्या मुठींमधून त्या मुठींची वेगळी नावं इथं तुम्ही बघाल. त्याला मुठीला लागणारी पाती, शिवकालीन विळे आणि त्याला आपण कत्ती किंवा कोयता मराठीत म्हटलं जातं, दक्षिणेकडे कत्ती म्हणतात.
हम्म.
त्यासाठी असणारे साऊथकडच्या किंवा मलबार कोस्ट जो एरिया ओळखला जातो त्यामधल्या या कोस्टमधल्या शिरस्त्राण, दस्तान, चिल चिलखत, म्हणजे कोण माणूस चिलखतीचे जो काही पूर्ण माणूस संरक्षण होतो तर हे आर्मर्स चिलखत, झाडाच्या शेंगापासून बनवलेलं माडू नावाचं शस्त्र आणि शिरस्त्राण फोडण्यासाठी लागणारं जगनाल नावाचं शस्त्र, गणपतीच्या हातात किंवा माहुताच्या हातातलं जे शस्त्र आहे म्हणजे जो हत्तीला नियंत्रणात ठेवतो त्या हातात लागणारं अंकुश नावाचं शस्त्र, अरेबिक पद्धतीचं जंबिया. आणि याच्यामध्येच मराठामध्ये इंडियन टायगर टूथ बनवले गेले. इंडियन टायगर टूथ कट्यारीच प्रमाणे ज्यांच्याकडे अफगाणिस्तान साईडकडणारे लोक पेशकबच वापरतात, वेगवेगळ्या पद्धतीचे पेशकबच. छुरिकाला तिकडे पर्शियन भाषेत कर्द म्हणतात. पेशकबच आणि कर्द हे दोन्ही पर्शियन शब्द असून ते प त्या पद्धतीने ते वापरले जातात. छुरिका, नेपाळचं शस्त्र कुकळी, खंजीर, विविध प्रकारचे सिरोही पद्धतीचे कट्यारी, हातगाईच्या लढ्यामध्ये लागणारे जे काही शस्त्र छोटी लागतात त्यामध्ये दक्षिणेकडचं चिलानाम, दक्षिणेकडचे विजयनगर कट्यार आणि दक्षिणेकडचे कट्यारीचाच प्रकार सुदनपट्टा, मोगल कट्यार, मराठा कट्यार, गुप्त शस्त्रांमध्ये असलेले अडकित्ती आणि कट्यारींचेच असे काही वेगवेगळे प्रकार चिलखत पाडण्यासाठी लहान मुलांच्या, स्त्रियांच्या अशा विविध पद्धतीचे शस्त्र इथं आहेत. तर ज्या पद्धतीने तुम्हाला भालांची माहिती दिली तसेच हे भाले आहेत, बरचे आहेत इथं वेगवेगळ्या प्रकारचे. त्यामध्ये विशेषतः हातभाला म्हणून जो आहे तो आहे, निशाणीचे भाले आहेत. लहान मुलांची तलवार जी निमच्या म्हणतात ती निमच्या, समशेर, पर्शियन भाषेत तलवारीला समशेर म्हटलं जातं, वक्र पद्धतीचं समशेर.
संशय.
स्टिक स्वॉर्ड्स, काठीमध्ये लपवलेली गुप्त शस्त्र, पंजाबी लोकांची तेगा, सिरोही प्रांतातली सिरोही, राजस्थान पद्धतीच्या कुऱ्हाडी, मोठमोठे चिलखत आणि ढाली तोडण्यासाठी फोडण्यासाठी असलेली गुर्ज, वक्र तलवार पायदळात लढण्यासाठी. प्रतापगडच्या युद्धामध्ये दोन महत्त्वाची शस्त्र वाघनख आणि बिचवा, गेंड्याच्या कातडीपासून बनवलेली ढाल
गेंड्याच्या कात्रीपासून बनवलेली ढाल.
आणि त्यानंतर जुल्फिकर स्प्लिट जे उल्लेख फार फार जे काही लोक नंतर होते, खलिफी लोक जे वापरायचे किंवा प्रत्यक्ष याचे काही, त्याला जुल्फिकार म्हणतात.
कोणता हत्यार म्हणायचं याला? जुल्फिकार.
हां, जुल्फिकार आणि स्प्लिट टिप स्वॉर्ड्स असं तिला म्हटलं जातं.
ओके. हां.
त्यानंतर त्यामध्येच पट्टीसा नावाची, किरच नावाची ही दोन वेगळी, एक सरळ पात्याची पण थोडासा रचनेमध्ये बल असली पट्टीसा आणि किरच, या इथं दोन शस्त्र आहेत.
हां.
मराठ्यांची फिरंग पद्धतीची तलवार,
दानपट्टा.
त्यानंतर विशेषतः नंतर मग गार्ड ऑफ ऑनरचे जे काही शस्त्र असायची, ब्रिटिश सॉर्ट्स, युरोपियन सॉर्ट्स आणि जॅपनीज सॉर्ट्स, जिला निंजा टेक्निक असं किंवा कटना म्हटलं जातं.
दानपट्टा, हां. हां.
तलवारीमध्ये काही प्रकार आहेत, त्यामधली तुमची नायर तलवार, टेम्पल सॉर्ट.
Temple sword.
ही कट झाली कुठं?
त्यानंतर मुष्टिका, बोटामध्ये घालून लढायची. तलवारीचे वेगळे प्रकार, सुदनपट्टा, इंडो इस्लामिक पद्धतीची तलवार, गोलिया, इथं पट्टापान नावाची तलवार, सळसळता पात्याची गोलिया पद्धतीची तलवार. असे तलवारीचे वेगवेगळे प्रकार इथं काय तलवारीवरनं काय चाळीस प्रकारच्या मुठीवर प्रकार येतात आणि काही भाल्यांचे प्रकार.
हो.